पप्पा, मला tractor बसायचंय.
काय?
tractor बसायचंय मला.
कोणत्या tractor बसायचं?
त्या बसायचे पण आहे ना, शाळेत जायचंय.
हां. ते tractor rotor मार राहायला वाटतं. चल 5 मिनिटं बसू त्याच्यावर. तुला tractor चालवायचं आहे का?
किती वाजले आता?
9:30 वाजले आता.
झाले काय नाही?
हा वेळ आहे अजून, तोपर्यंत चल tractor चालवू आपण.
tractor चालवायचं का?
मग
येतं का रे? आम्हाला विचारलं.
कुठे चालले?
tractor चालवायला.
हा?
tractor.
tractor चालवायचं आहे माऊलीला tractor. तो काय तो
कपडे घाण होतील बरं का, सगळी धूळ आहे. नीट बस.
रोटर मारते ना रोटर.
सगळी धूळ आहे, कपडे घाण होतील, नीट बस.
थोडा वेळ चालव tractor आणि लगेच चाल बरं का, शाळेत जायला वेळ होतोय पुन्हा.
इकडे बोला ना, इकडे बोला ना.
हा नाही, आपण तिकडे जाऊ ना. तो तुझ्यासाठी थांबलं वाटतं. तू थांबवलं काय त्याला ट्रॅक्टरवाल्याला? चला खाली पाय हं, पडशील. हळू हळू हळू. चलो चलो चलो. ढेकळं लईच कडक आहे हा ना हे. हळूहळू बरं का. तू चप्पल घातली, शूज घालायला पाहिजे होते. हळूच हळूच पडशील. रोटर मार राहिले का?
सगळे कपडे खराब होतील.
नाही, थोडंसं चालवा फक्त, आणि त्याला शाळेत जायचंय.
हा ना, हा मग.
हे अरे माऊली, तू tractor चालवायचं म्हणतो पण हे पाय tractor किती घाण झालाय. हे बाय, सगळ्या बाजूने नुसता कचरा. लय कपडे घाण होतील माऊली. बसायचंय.
हा.
ह्या बाजूने किती धूळ उठली ना. त्यांना बाय करा. चला शाळेत जायला उशीर झाला आता.
पप्पा tractor चालले, मजा आली.
संध्याकाळी आला का शाळेतून परत tractor चालू आपण. हं? चला पळ पटकन घरी पळ पळ लवकर.